नमस्कार मित्रांनो, मी श्याम राजपूत. व्हिडिओ बनवायचं कारण असं की लवकरच एक अहिराणी वेबसिरीज येते झिंगानाना नावाची खानदेशी तडका या यूट्यूब चॅनलवर. याचे लेखक आहेत नितीन अहिरराव, जे खूप छान अहिराणी भाषेचे अभ्यासक आहेत. त्याचबरोबर त्यांचं दैनिकामध्ये अहिराणी भाषेतलं सदरसुद्धा खूप लोकप्रिय आहे. आणि याचे जे कार्यकारी निर्माते आहेत ते मनोहर अण्णा खैरनार आहेत, जे अहिराणी भाषेचे प्रचारक प्रसारक आहेत. त्याचबरोबर याची कथा, याचं दिग्दर्शन, याचं कॅमेरा वर्क भानुदास पाटील यांचं आहे. तर झिंगानाना ही वेबसिरीज अहिराणी भाषेत आहे, त्याच्यात अहिराणी तडका आहे आणि खानदेशी तडका या यूट्यूब चॅनलवर ही वेबसिरीज प्रदर्शित होते. तर ही वेबसिरीज नक्की बघा, तिला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी श्याम राजपूत. व्हिडिओ बनवायचं कारण असं की लवकरच एक अहिराणी वेबसिरीज येते झिंगानाना नावाची खानदेशी तडका या यूट्यूब चॅनलवर. याचे लेखक आहेत नितीन अहिरराव, जे खूप छान अहिराणी भाषेचे अभ्यासक आहेत. त्याचबरोबर त्यांचं दैनिकामध्ये अहिराणी भाषेतलं सदरसुद्धा खूप लोकप्रिय आहे. आणि याचे जे कार्यकारी निर्माते आहेत ते मनोहर अण्णा खैरनार आहेत, जे अहिराणी भाषेचे प्रचारक प्रसारक आहेत. त्याचबरोबर याची कथा, याचं दिग्दर्शन, याचं कॅमेरा वर्क भानुदास पाटील यांचं आहे. तर झिंगानाना ही वेबसिरीज अहिराणी भाषेत आहे, त्याच्यात अहिराणी तडका आहे आणि खानदेशी तडका या यूट्यूब चॅनलवर ही वेबसिरीज प्रदर्शित होते. तर ही वेबसिरीज नक्की बघा, तिला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.